नमस्कार मी सोरा आज तुम्हाला झटपट होणारा लेमन राईस नाश्त्यामध्ये किंवा जेवणामध्ये बनवून दाखवते नक्की करा आणि या ठिकाणी बघा भात शिजून घेतलेला आहे बासमती तांदूळ आहेत साधा तांदूळ इथे भात असेल तरी चालेल किंवा रात्रीचा घरामध्ये उरलेलाच असा त्यापासून सुद्धा आपण लेमन राईस बनवू शकतो आणि एक मोठ्या साईजचा लिंबू घ्यायचा आहे तर एका पॅनमध्ये मध्ये तेल तेल झालेलं आहे गरम अर्धा चमचा मोहरी कढीपत्याची बारीक चिरून हिरवी मिरची टाकायची आहे थळेसे हिंग टाकते शेंगाने टाकायचे आहे आवडीनुसार टाकायचे हळद लागेल अर्धा चमचा चवीप्रमाणे मीठ आणि त्यामध्ये हे मोकळा करून असा भात टाकून द्यायचा आणि बारीक चिरून स्वच्छ धुण्याची कोथिंबीर आणि त्यामध्ये टाकायचं लिंबाचा रस भरपूर असा तर छान जीव करून घ्यायचा आहे लिंबाचा रस जास्तच असू द्या दोन तीन टाकले तरी चालेल काही हरकत नाही मोठ्या साईजचे लेमन राईस नाश्त्यामध्ये सुद्धा खाऊ शकतो आपण घरामध्ये भात शिजत असेल तर करून बघा आणि अगदी पाच मिनिटात होणार आहे आणि यावर झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची गरज नाही एखादा पॅनमध्येच असा फिरून घ्यायचा आहे अगदी दोन मिनटात होणार रा लेमन राईस भिरून दाखवलेला आहे नक्कीच आवडला असेल लाईक करा शेअर करा कमेंट करा सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला नवी नावायचा भेटूया अशाच नवीन तोपर्यंत धन्यवाद